नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल सहा हप्ते जमा करण्यात आले आहेत. तर त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना मागचा जो सहावा हप्ता आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. आता pm kisan योजनेचा जो विसावा हप्ता आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार pm kisan योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबत नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होणार होता, पण तसेच झाले नाही. आता मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता पंधरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पण सध्या अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस अधिकृत घोषणा करण्यात येईल त्यावेळी शासन निर्णय म्हणजे जी आर प्रकाशित होईल. जी आर प्रकाशित झाल्यानंतर काही दिवसानंतरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता जमा होईल, पण अद्याप या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली नाही. तर तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचं असेल तर N S M N Y Maha I T dot portal या संकेतस्थळाला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला नमोचा सातवा हप्ता भेटणार आहे किंवा नाही हे पाहता येईल. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. जर मोबाईलवर तुम्ही लॉग इन करत असाल तर हा असा पेज उघडेल. त्याच्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता भेटणार आहे किंवा नाही हे स्टेटस तुम्हाला पाहता येईल. बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो असा. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, pm kisan योजनेला जो रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे किंवा आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर दिलेला आहे तो याच्यामध्ये तुम्हाला एंटर करायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ज्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल, तो तुम्हाला ओ टी पी याच्यात टाकून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं बेनिफिशरी स्टेटस दाखवेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.